श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी प्रेरणादायी माहिती जाणून घेणार आहोत. निश्चितच ही माहिती आपणाला जीवन जगण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कोणी कितीही आपलं वाईट चिंतू द्या तरीही आपलं काहीच वाईट होणार नाही. यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आज आपण अशाच एका तेजस्वी संताविषयी बोलणार आहोत. काही जण संत म्हणतील, काही जण महात्मे म्हणतील, तर कोणी अवतारी पुरुषही म्हणेल, ज्यांनी लाखो कोटींच्या मनात श्रद्धा, विश्वास आणि प्रेरणेचा दिवा प्रज्वलित केला. हे संत, हे महात्मे, हे अवतारी पुरुष म्हणजे अक्कल निवासी श्री स्वामी समर्थ महाराज. होय, अक्कल निवासी श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराज हे कोणालाही भेटले, त्या ज्यांना कुणाला भेटले त्यांचं जीवन बदलवून टाकलं. त्यांचं एकच वाक्य लोकांच्या जीवनाला दिशा बदलायचं कारण ठरलं. आजच्या या काळात जेव्हा प्रत्येकजण ताण, तणाव, भीती, समस्या, शंका, कुशंका, स्पर्धा आणि संकटांशी वेगवेगळ्या वेगवेगळ्या समस्यांशी झुंज झुंजतो आहे, तेव्हा महाराजांच्या शिकवणीने आपल्याला नवी ऊर्जा, नवा आत्मविश्वास मिळतो. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या सल्ल्याने आपल्या जीवनाला वेगळा आनंद प्राप्त होतो. फक्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय हे जरी म्हटलं तरीही आपल्या समस्या अर्ध्या दूर होतात. अशीच एक कथा आपण पाहूया. श्रद्धेची ताकद. होय, श्रद्धेची ताकद. एकदा एक शिष्य श्री स्वामी समर्थ महाराजांकडे आला. तो खूप घाबरलेला होता. त्याने महाराजांना विचारले, महाराज, माझ्या जीवनात खूप अडचणी आहेत, कर्ज आहेत, घरात भांडणे आहेत, मी काय करू? पहा, बहुतेक वेळा तुम्ही, मी, आपण सर्वजण महाराजांपुढे आपल्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही शंका असतील, ज्या काही समस्या असतील, त्याही अशा पद्धतीने मांडतो ना. तसंच या व्यक्तीनेही त्याची समस्या महाराजांच्या समोर मांडली. महाराज फक्त एवढंच म्हणाले, तू एवढं का घाबरतोस? भिऊ नको, समर्थ आहेस तुझ्या पाठीशी. तू एवढं का घाबरतोस? भिऊ नको, समर्थ आहेत तुझ्या पाठीशी. या एका वाक्याने त्या माणसाचा आत्मविश्वास परत आला. पहा, तुमच्याही बाबतीत निश्चित असं कधी झालं असेलच. कमेंट्समध्ये नक्की तुमचा अनुभव मला सांगा. हळूहळू त्याने मेहनत करायला सुरुवात केली. तो व्यक्ती प्रत्येक अडचणीला सामोरे गेला आणि त्याच्या आयुष्यात तो खूप यशस्वी झाला. यातून आपल्याला हे शिकायला मिळतं, जीवनात श्रद्धा असेल, सबुरी असेल, कोणत्याही गोष्टीवरती संयम असेल तर आपण कोणत्याही वादळाला सहज सामोरे जाऊ शकतो. कितीही मोठं संकट, कितीही मोठं वादळ असो, त्याला समो सामोरं जाणं आपल्याला सोपं जातं. तुम्ही असा एखादा प्रसंग अनुभवला असेल तर निश्चित सांगा. आता दुसरी कथा सांगणार आहे, ती आहे संकटांवरती धैर्य. होय, संकटांवरती धैर्य. आपण लवकर खचून जातो. एखादं संकट आलं की आपले हातपाय गळतात. ही कथा त्याविषयीच आहे. एक गरीब शेतकरी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे आला. त्याची पिकं नष्ट झाली होती. तो रडतच महाराजांना म्हणाला, महाराज आता माझं काय होईल? महाराज आता माझं काय होईल? त्यावर श्री स्वामी समर्थ महाराज शांतपणे म्हणाले, अरे झाडावरून पानं गळतात, अरे झाडावरून पानं गळतात, पण वसंत आला की नवीन पालवी फुटतेच, पण वसंत आला की नवीन पालवी फुटतेच. तसंच तुझं जीवनही परत फुलणार. होय, तसंच तुझं जीवनही परत फुलणार. पहा, हा संदेश किती मोलाचा आहे. फक्त आणि फक्त त्या व्यक्तीसाठीच नाही तर आपणा सर्वांसाठी सुद्धा हा एक धैर्याचा संदेश महाराजांनी दिला आहे.
संकट कायमची नसतात हो, संकट कायमची नसतात हो. धैर्य ठेवा, आशा ठेवा, संकट दूर होणारच आहेत. अशीच तिसरी कथाही मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा आपणाला परिश्रमाचं महत्त्व सांगते. हो, परिश्रमाचं महत्त्व. एका गृहस्थाने श्री स्वामी समर्थ महाराजांना विचारलं, महाराज मला श्रीमंती हवी आहे, कृपा करा. महाराज मला श्रीमंती हवी आहे, माझ्यावर कृपा करा. त्यावर श्री स्वामी समर्थ महाराज म्हणाले, कृपा आहेच, कृपा आहेच, पण परिश्रमाशिवाय काही मिळत नाही. पण परिश्रमाशिवाय काहीच मिळत नाही. हात हलवला नाही तर फळ कसं येणार? हात हलवला नाही तर फळ कसं येणार? पहा, महाराजांनी यातूनही खूप सुंदर सांगितलं आहे. प्रत्येकजण महाराजांकडे जातो, प्रत्येकजण महाराजांकडे आशा व्यक्त करतो, स्वप्न त्याची सांगतो, इच्छा सांगतो, परंतु महाराजांनी त्यावरती एकच शिकवण सांगितली आहे, ती म्हणजे यशासाठी कृपा आणि परिश्रम दोन्हीही लागतात. होय, यशासाठी कृपा आणि परिश्रम दोन्हीही लागतात. केवळ कृपा मागून न चाल चालत नाही, तर स्वतःलाही प्रयत्न करावे लागतात. कृपा मागून फक्त चालत नाही, तर त्यासाठी स्वतःलाही प्रयत्न करावे लागतात. किती अनमोल असा हा सल्ला दिला आहे महाराजांनी. अशी चौथी कथा सुद्धा साधेपणाचा एकदम संदेश आहे. साधेपणाचा संदेश आपणा सर्वांसाठी उपयोगाचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज स्वतः अतिशय साधं जीवन जगले. ते जमिनीवर झोपायचे, जे मिळेल ते खायचे. एका भक्ताने महाराजांना विचारलं, महाराज तुम्ही एवढे मोठे संत महात्मे आहात, तरी इतकं साधं जीवन का जगता? त्यावर महाराज हसले आणि म्हणाले, सुख वस्तूंमध्ये नसतं, सुख मनात असतं. सुख वस्तूंमध्ये नसतं, सुख मनात असतं. पहा किती मनाचा मोठेपणा आहे. आणि हे अगदीच खरं आहे. मानणाऱ्याच्या मनावरती सुख डिपेंड असतं, मानणाऱ्याच्या मनावरती सुख अवलंबून असतं. स्वामी भक्तांनो, आपण रोज नवनवीन वस्तू मिळवण्याच्या मागे लावतो धावतो, पण खरी शांती साधेपणात आहे.
आपण रोज जीवाचं रान करून पैसा कमवण्यासाठी, वस्तू कमवण्यासाठी, धन कमवण्यासाठी रात्रीचा दिवस करतो, पण आपल्या मनाला जर शांतीच भेटली नाही तर त्या पळण्याचा, त्या धावण्याचा उपयोग काय हो? मनाला शांतीच मिळाली नाही तर त्या धनाचा, त्या वस्तूंचा उपयोग काय हो? हे महाराज यातून सांगतात. आता कथा पाचवी सांगते. ही कथाही खूप सुंदर आहे. दयाळूपणाची शिकवण. महाराजांनी या कथेतून आपल्याला दयाळूपणाची शिकवण सांगितली आहे. एकदा महाराजांना दिसलं की एका गरीब कुटुंबाला अन्न मिळत नाही. महाराजांनी स्वतःचं अन्न त्यांना दिलं आणि म्हणाले, भुकेल्या माणसाला अन्न देणं हाच खरा देवाचा प्रसाद आहे. भुकेल्या माणसाला अन्न देणं हाच खरा देवाचा प्रसाद आहे. पहा किती सुंदर व्यक्तिमत्व होतं महाराजांचं. म्हणजेच खरी पूजा ही इतरांच्या सेवेत आहे, खरी पूजा ही दान धर्मा सेवेत आहे, हे महाराजांनी यातून सांगितलं. फक्त कमवणं आणि फक्त आपलंच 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 स्वार्थ साधणं म्हणजे पूजा नव्हे, तर इतरही सेवा करणं, दान धर्म करणं, भुकेल्याला अन्न देणं, तहानलेल्याला पाणी देणं ही खरी सेवा आहे. कथा सहा सांगत आहे, यामध्ये आत्मविश्वास. होय, जीवन जगण्यासाठी आजच्या युगामध्ये आत्मविश्वास खूप गरजेचा आहे. एक तरुण महाराजांकडे आला आणि म्हणाला, महाराज माझ्यात काहीच गुण नाहीत, मला काहीच जमत नाही. महाराज म्हणाले, तू स्वतःला ओळखत नाहीस? तुझ्यात देवाने अपार शक्ती दिली आहे, ती जागव. तू स्वतःला ओळखत नाहीस, तुझ्यात देवाने अपार शक्ती दिली आहे, ती जागव. यातून महाराजांनी त्या व्यक्तीचा आत्मविश्वास जागृत केला. त्या व्यक्तीला त्याच्या स्वतःच्या आत्मविश्वासाची जाणीव करून दिली. यातून महाराजांनी हा संदेश दिला की स्वतःवरती विश्वास ठेवा. जे शक्य नाही असं वाटतं तेच शक्य होतं. स्वतःवरती जर विश्वास ठेवला तर अशक्य गोष्टही आपण शक्य करू शकतो. फक्त स्वतःवरती ठाम विश्वास असणं गरजेचं आहे, हे महाराजांनी या कथेतून आपल्याला सांगून सांगितलं आहे. आता पुढील कथा सांगत आहे ती आहे सकारात्मक विचार. हो, पॉझिटिव्ह थिंकिंग खूप गरजेचे आहे. ज्या वेळेस आपल्याजवळ पॉझिटिव्ह विचार, सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह थिंकिंग असते, त्यावेळेस आपलं सर्व काही सुंदरच होतं.
एका भक्ताने महाराजांना विचारले, महाराज माझ्यासोबत नेहमी वाईटच का होतं? त्यावर महाराज म्हणाले, अरे जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, देव कधीच वाईट करीत नाही. अरे जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, देव कधीच कुणाचं वाईट करत नाही. हा संदेश आजच्या जीवनासाठी फार गरजेचा आहे, अति अतिशय महत्त्वाचा आहे. जर आपण सकारात्मक दृष्टी ठेवली तर आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही, कोणतीही अडचण आपली संधी बनेल. प्रत्येक आलेली अडचण त्यातून काहीतरी नवीन नाविन्य आपण निर्माण करू आणि ही एक नवीन संधी आहे असा आपण विचार करू. किती सुंदर मार्गदर्शन आपल्याला महाराजांनी यातून केले आहे. आता कथा आठवी सांगते, ही आहे कृतज्ञतेवरती. कृतज्ञता जे आता संपत चाललेले आहे. स्वामी समर्थ महाराज सांगायचे, ज्याने तुला मदत केली त्याचा उप त्याचे उपकार कधी विसरू नकोस. महाराज नेहमी सांगायचे, ज्यांनी तुला मदत केली त्याचे उपकार तू कधीच विसरू नकोस. आजच्या या जगात लोक लवकर विसरतात, पण कृतज्ञतेतूनच मनशांती मिळते. आजच्या या युगात, या कलियुगात, या जगात लोक कोणीही केलेली मदत लवकर विसरतात, परंतु या कृतज्ञतेतूनच आपल्याला मनशांती मिळते. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीमधून आपण असं शिकलो की श्रद्धा ठेवा, परिश्रम करा, संकटांना सामोरे जा. पहा, यातील बरेचसे प्रसंग तुमच्या बाबतीतही घडले असतील. तुम्ही अशा बरेचशा संकटांना सामोरे गेले असाल. तुमच्याही जीवनात असे असंख्य प्रसंग आले असतील ज्यावेळेस तुम्हाला असं वाटलं असेल की आता बस झालं, आता मी थांबतो, आता जीवन नको, असं बरेच वेळा होतं. पण त्यावेळेस महाराजांचे हेच सल्ले आपल्याला उपयोगाचे ठरतात. महाराज म्हणतात, साधेपणाने जगा, इतरांना मदत करा, स्वतःवरती आत्मविश्वास ठेवा आणि नेहमी सकारात्मक राहा, कृतज्ञ राहा. कोणीही काहीही केलं, कोणी कितीही मदत केली तर ती स्वतःच्या मनामध्ये ठेवा. प्रत्येकाच्या मदतीची जाण ठेवा, प्रत्येक गोष्टीमध्ये समाधान माना, तर आपलं सर्व काही सुंदर आणि छानच होणार आहे. स्वामी भक्तांनो, महाराज म्हणतात, श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, हे नेहमी लक्षात ठेवा, भिऊ नकोस, समर्थ आहेस तुझ्या पाठीशी.
भिऊ नकोस, समर्थ आहेत तुझ्या पाठीशी. म्हणून आपण नेहमी लक्षात ठेवायचं आहे की आपण कोणताही प्रसंग येऊ, कोणतीही समस्या येऊ, कोणताही अडथळा येऊ, प्रत्येक अडथळ्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या सोबतच आहे आणि आपलं सर्व काही सुंदर आणि छानच होणार आहे. हा विश्वास जरी आपण ठेवलात तरीही निश्चित आपलं सर्व छानच होणार आहे. कोणताही संकट असो, कोणतीही समस्या असो, कोणताही अडथळा असो, प्रत्येक अडथळा, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक समस्या ही एक संधी या रूपाने त्याकडे पहा. निश्चित त्यातून आपल्याला नवनवीन शिकायला भेटणार आहे. आपल्या जीवनाला वेगळी एक दिशा त्यातून भेटणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्यासाठी नवीन एक संधी निर्माण करून दिली आहे असं समजा. कधी स्वतःला सिद्ध करण्यासाठी जाऊ नका. आपण सिद्धच आहोत, आपण प्रामाणिक आहोत, आपण जे करतो ते योग्यच करत आहोत यावरती ठाम राहा. स्वतःवरती विश्वास ठेवा. कधीही कुणाच्याही ब बहकवण्यामध्ये येऊन विनाकारण कुणाच्याही नादी लागू नका आणि स्वतःवरती शिंतोडे उडवून घेऊ नका. जीवन हे खूप सुंदर आहे. जीवन हे आनंदाने, आत्मविश्वासाने, साधेपणाने जगा. आपले जीवन हे पुन्हा नाही. मानव जन्म हा एकदाच आहे, तो सुंदररित्या जगा. निश्चित आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल, तुम्हाला तुमचे जीवन जगण्यासाठी ही माहिती उपयोगाची असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये तुमच्या जीवनातील अनुभव, तुम्ही जीवनात अनुभवलेल्या परिस्थिती, समस्या, तुम्ही शिकलेले धडे, स्वामी आईने दिलेले मार्गदर्शन, ते तुम्ही जीवनात कशा प्रकारे अवलंबले हेही कमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती, असेच नवनवीन प्रेरणादायी व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि स्वामी आईचा हा सल्ला नेहमीच लक्षात ठेवा, भिऊ नकोस, समर्थ आहेत तुझ्या पाठीशी. भिऊ नकोस, समर्थ आहेत तुझ्या पाठीशी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.